सुरुवात झाली काही ह्याच्या अगोदर जास्त द्यायला पाहिजे त्या ज्या आचारसंहिता.
नाही, आता सुद्धा आपण 4-5 कोटी आहे माणसं ते लाडकी बहीण.
राजाभाऊ गुळीत आपले एक 2 मिनिटात मनोगत व्यक्त करतील.
गेल्या 55 वर्षापासून जे होलार समाजाची मागणी होती, सांगोला तालुक्यात होलार समाजाला बसायला उठायला एक समाज मंदिर असावं. बापू, प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आम्ही मागणी करायचं आमदार साहेबाला, आमदार साहेब आम्हाला जागा दाखवायचं आणि निवडणूक झाली का ती जागा आम्हाला मिळायची. असं जवळजवळ आहे नाही 30-35 वर्ष गेली. पूर्वी दीपक आबा आमदार होतं, गणपतराव होते, दोघांनी मिळून एक समाजाची बैठक लावली रेस्ट हाऊसला आणि त्यावेळेस सांगितले की बाबा तुम्ही पैसे वर्गणी करून पैसे गोळा करा, जागा विकत घ्या आणि जागा विकत घेतली का तुम्हाला आम्ही निधी देऊ. पण बापून जागेसहित निधी दिला आणि असा निधी दिला नाही, समाजातल्या कुठल्याही जी आम्ही पाठपुरावा करणारी मंडळी आहे कुणाचाही एक रुपया जाहिरातला सुद्धा देणार, असं जाहिरात काढायला सुद्धा समाज बांधवाचा एक रुपया गेला नाही. त्यामुळे आहे नाही बापू, तुमचा हा समाज 100 वेळा ऋणी आहे. गेले वारंवार आम्ही जे मागणी करतो होतो ती मागणी झाली मान्य. दुसरा विषय मुख्यमंत्र्याच्या बैठकीचा, भविष्यात आहे नाही होलार समाजाला आर्थिक विकास महामंडळ अभ्यास आयोग नेमायसाठी बापू त्या प्रयत्नात आहे. आपण पत्रव्यवहार केला आहे बापू, ती एक बैठक आम्हाला लवकरात लवकर मार्गी लावून होलार समाजाच्या जर महामंडळाचा विषय मार्गी लागला तर होलार समाजाच्या तरुणांना रोजगार मिळेल, समाज बळकट होईल, एवढी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमचं अंतकरणापासून आभार मानतो जी आम्हाला समाज मंदिराला इथं समाज सांस्कृतिक भवनाला असा भरीव निधी आणि शहरात 5 गुंठ जागा दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार व्यक्त करतो.
हो, या घेऊया काय वेळेस.
Yes sir.
नितीन
असं असं तेवढे का असं नाही राहू दे की आपणच आहे ते आहेत म्हणजे आपणच आहे.
या ठिकाणी मी आभार मानतो व सर्वांच्या वतीने या ठिकाणी बापूंचा सत्कार होत आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी विनंती करतो. यानंतर राजाभाऊ बोलणार आहे का?
कुठे गेली?
बापू बोलणार आहे.